सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, ग्रामीणता आणि गणेशोत्सव याचं फार मोठं नातं आजसुद्धा या महाराष्ट्रामध्ये होतं आहे. तुम्ही पाहताय, पूर्ण प्रेक्षक इथं थांबलेले आहेत. हे बघा, सगळे मंडळी पहा, हे इकडे या. सगळ्या लाईव्ह पहा. तर आपण काही गोष्टी बघणार आहोत की ग्रामीणतेमध्ये सुद्धा, ग्रामीणतेमध्ये माझ्याबरोबर कॅमेरा म्हणून शिवाजी सरसुद्धा आहेत, सर आहेत, होगळे सर आहेत. धन्यवाद. गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊन ग्रामीणमध्ये सुद्धा एक छोटासा लाईव्ह देखावा करण्याचं फार महत्त्वाचं काम कोरी कुटुंबाने केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यातील एक हडलगे नावाचं छोटंसं गाव, शूरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या नक्कीच पदस्पर्शानं पावन झालेलं आपलं एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावर असणारं हे गाव तुम्ही पाहताय. आणि एक सुंदर असा एक धार्मिकता पाहत असताना तुम्ही गणेशाची मूर्ती पाहू शकता. इकडे गणेशाची मूर्ती, सुंदर अशी गणेशाची मूर्ती आहे. त्यानंतर तुम्ही आता आपण एक म्युझिकच्या तालावर श्रीकृष्ण आणि राधिकेचा खूप सुंदर असा हा आपण नक्कीच मेळावा म्हणता येईल, मेळ पाहता येईल. तर आता आपण ते लाईव्ह पाहतोय. ठीक आहे, स्टार्ट करा.
मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात.
गाणं तयार करताय फक्त लाईव्ह करा तुमची गाणं मी टाकतो. तुम्हाला काही गरज नाही. पुढे घ्या. पाहताय लाईव्ह सुंदर असं संगीताच्या माध्यमातून हे हडलगेमधील कोरी कुटुंबानं तुम्ही पाहताय. हा तरुण कार्यकर्ता आहे. मला असंच म्हणायचं आहे की ही भक्ती ही तरुणांनी उचलून धरली पाहिजे आणि बरेच नवीन नवीन संदेश देत असताना हे अशी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मला वाटतं आपल्या नेसरीतून एक सातवणी नावाचं गाव आहे की तिथंसुद्धा असेच घरगुती देखावे केले जातात. मला आशा आहे K.K. न्यूजच्या माध्यमातून आज हा पहिला देखावा झाला आहे. नक्कीच एखादा तरुण याच्यातून प्रेरणा घेऊन स्वतःच्या घरी दुसरी पुढच्या वर्षी नवीन एखादा देखावा तयार करेल. मी म्हणतो आर्थिकीकरण जास्त घालू नका, तरीही ही संस्कृती जपायची असेल तर तुमच्यासारख्या तरुणांनी पुढे येणं गरजेचं आहे. धन्यवाद K.K. न्यूजच्या माध्यमातून कोरींचं की आज मला गणपतीला आल्यानंतर हा सुंदर सोहळा मला इथं अनुभव आला. आम्ही शहरात राहत असताना सुद्धा ग्रामीणतेमध्ये जिव्हाळा लावणारी ही अशी तरुण पिढी आहे, म्हणून आज हा सण आपण साजरा करतोय. तेव्हा धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्कीच सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त K.K. न्यूजला सबस्क्राईब करा आणि नक्कीच तुमच्या लाईक आणि कमिटमेंट द्या. हा श्रीकृष्णाचा हा उत्साह ह्या वर्षी आहे, दरवर्षी त्याचा प्रयत्न असतो आणि हाही उत्साह तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.